रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील परिशनाथ मारुती वनमोरे, साईराज परिशनाथ वनमोरे, प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे या एकाच कुटुंबातील तीन जणांना विजेचा शॉक लागून मयत झाल्याचे समजताच पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे तातडीने जाऊन विचारपूस केले व मुख्यमंत्री महोदय व उपमुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत चर्चा करून तीन मयत झालेल्यांना प्रत्येकी पाच लाख रुपये व हेमंत वनमोरे हा जखमी असून त्यांच्या उपचारासाठी लागणारा सर्व खर्च देण्याची घोषणा केली. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी या प्रकरणातील दोषींवर सखोल चौकशी करून कडक कार्यवाही करण्याचे आदेश दिलेत. या प्रकरणी एमआयएमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी सुद्धा मिरज शासकीय रुग्णालयात भेट देत महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून मयत कुटुंबाला पन्नास लाखाची नुकसान भरपाई देण्याची मागणी केली.